स्वामी म्हणतात.
तू इथे योगायोगाने नाही आला, तुझ्या अंतरात्म्याने तुला आज इथे आणलं आहे. आजचा हा संदेश तुझ्यासाठीच आहे. स्वामी तुझ्यावर अपार प्रेम करतात. ते तुला आपल्या कृपेच्या हातात सांभाळून ठेवतात. तुझ्या जीवनात बदल येणार आहे, पण घाबरू नको. स्वामी त्या बदलातून तुला सुरक्षितपणे मार्गदर्शन करतील. हा अनुभव तुझ्या आत्म्याच्या प्रवासाचा एक भाग आहे. हा धडा तुला शिकायचाच होता, कारण याच मार्गाने तू अधिक समृद्ध आणि जागरूक होणार आहेस. म्हणून विरोध करू नको. स्वतःला त्या परिवर्तनासाठी खुलं ठेव. कदाचित हीच ती संधी आहे जिची तू प्रार्थना करत होतास. तू सध्या एखाद्या संकटात अडकलास का? नकारात्मक भावना मनाला टोचत आहेत का? तू देवाकडे मदतीसाठी विनंती केली आहेस, पण उत्तर अजून मिळालं नाही असं वाटतंय का? तर लक्षात ठेव, स्वामींनी तुझ्या प्रार्थना ऐकल्या आहेत. फक्त थोडा संयम ठेव. स्वतःवर आणि इतरांवर प्रेमाने वाग आणि शक्ती, धैर्य आणि श्रद्धा नेहमी स्वामींकडूनच घे. स्वामींचं प्रेम अमर आणि अनंत आहे. जे स्वतःशी प्रामाणिक राहतात आणि स्वामींच्या वचनांवर विश्वास ठेवतात, त्यांच्या जीवनात आनंद नक्की येतो. स्वामी नेहमी म्हणतात, विश्वास ठेवा आणि मी आशीर्वाद देईन. जर तुला वाटत असेल की हा संदेश तुलाच उद्देशून आला आहे, तर तो दुर्लक्षित करू नको. हा व्हिडिओ लाईक कर आणि मनोमन म्हणा, जय स्वामी समर्थ.